रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. डांबर कमी टाकलेलं आहे आणि डांबर टाकत असताना बँकची साहेब सावलीला जाऊन बसते ती. ही कर्मचारी डांबर किती टाकते ती किती नाही बघत नाही ती. ज्यावेळेला कालवा माणसं गोळा झाली, कालवाले झालं की मग येऊन तिथे येऊन थांबते ती या. आणि माणसं गेली की परत अजून हॉटेलला चहा प्यायला सावलीला जाऊन बसते ती या.
म्हणजे अधिकारी प्रत्यक्ष कामावर फिरकतच नाही.
फिरकी येत नाही ती, नुसतं नावाला आहे ती, पण समक्ष स्वतः उभं राहत नाही ती. जिथं काम चालू आहे तिथं स्वतः उभं राहत नाही ती.
मग आता काय, आता हे निकृष्ट दर्जाचं काम.
निकृष्ट दर्जाचं काम, रस्त्याचं काही काम व्यवस्थित झालेलं नाही आणि ही वर्षा 2 वर्षात अजून परत उकरणार आहे. शुक्रवारी झाडून घेतलं. रस्त्याचं काम चालू असताना डांबर झाडून शुक्रवारी घेतलं आणि मंगळवार बुधवार त्यांनी डांबर टाकायला चालू केलं. तोपर्यंत सगळी घाण अजून बसली त्यावर येऊन. आणि शिवनाना त्यासनी सांगितलं काम व्यवस्थित करा, तर शिवनाना जरी त्यांनी ऐकलं नाही. धामधूम करून तसं त्यांनी तेवढ्या पुरतं चांगलं केलं की पुढे गेलं की अजून तसंच केलं.
कोण कुणाला पोसतोय? रस्त्याच्या कामात मोडनिंबकरांच्या तोंडाला मात्र पुसली जात आहेत पानं. मोडनिंब ते करकंब या रस्त्यावरील मोडनिंब उड्डाण पूल ते जिल्हा परिषद शाळापर्यंतच्या रस्त्याचं काम गेल्या 2 वर्षापासून रडत रखडत थांबत बंद पडत सुरू झाले. पण या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत गेल्यानं झाल्यानं मोडनिंबकरांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी या रस्त्यावर झालेलं अतिक्रमण काढून रस्त्याचे मगच काम सुरू करावे या मागणीवरून रस्त्याचं काम बंद पडलं. त्यानंतर अतिक्रमणाच्या या मागणीचं वादळ शांत झाल्याचं पाहिल्यानंतर काम सुरू करण्यात आलं. त्यातही अगोदरचे डांबरीकरण न काढता त्यावरच खडी टाकत डांबरीकरण करण्यात आलं. त्यातही गोलमाल आणि झोल करण्यात आल्याचं रस्त्याच्या कडेला असणाऱ्या व्यावसायिकांनी सांगितलं. सुरू झालेलं काम ही कसंबसं पार पडलं. नंतर तब्बल अंदाजे 7 ते 8 महिन्यानंतर सिलकोटच्या कामाला सुरुवात करण्यात आली. या सिलकोटच्या कामातही ऑइल मिश्रित डांबराचा वापर केल्यानं या वापरण्यात येणाऱ्या ऑइल मिश्रित डांबराचा वास अनेक व्यावसायिकांना सहन करावा लागल्याची चर्चा आहे. या सिलकोटच्या कामातही रस्त्याला गाळच पाजण्यात आल्याची चर्चा रंगू लागल्यानं हे काम निकृष्ट पद्धतीनं सुरू असल्यानं या कामाची चौकशी व्हावी, इस्टिमेटप्रमाणे काम व्हावं म्हणून ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे यांनी मागणी केली. या संबंधित अधिकाऱ्यांना विचारले असता उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. रस्त्याचे काम सुरू झाल्यापासून या कामाची ना तपासणी झाली ना अधिकाऱ्यांनी भेट दिली. होत असलेले काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार करत रस्त्याचे काम अडवल्यानंतरच अधिकारी येतात, अन्यथा त्या या कामाकडे फिरकलेच नाहीत. गेल्या 2 वर्षापासून हे काम सुरू असून सरकारी काम जरा थांबचा प्रत्यय मोडनिंबकरांना आला आहे. त्यातही निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने मोडनिंबकरांमधून तीव्र संताप तर आहेच, पण इस्टिमेटप्रमाणे काम झाले नसल्याच्या अनेक तक्रारी दिल्या तरी हे काम दामटून दुमटून पुढे नेण्याचा प्रयत्न होत असून यामुळे कोण कोणाला पोचतोय ही चर्चा आहे. शिवाय या रस्त्याच्या बाजूला ड्रेनेज आणि फुटपाथ होणार आहे का याबाबत ही शंका निर्माण झाली असून निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे या रस्त्याच्या बाबतीत मोडनिंबकरांच्या तोंडाला मात्र पाणी पुसली जात आहेत.
पानं पुसली जात आहेत एवढं मात्र निश्चित. या रस्त्याच्या कामाबाबत ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे काय म्हणालेत ते पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
स्टेशन रोडचे सेलिकोटचे काम सुरू असताना त्या ठिकाणी आम्हा युवकांच्या लक्षामध्ये आलं की हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. त्या ठिकाणी तेथील असणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही विचारपूस केली की आम्हाला इस्टिमेट दाखवा आणि इस्टिमेटनुसार काम करा, परंतु त्या मस्तवाल अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले. त्यानंतर काम बंद आहे असं समजल्यानंतर संबंधित कॉन्ट्रॅक्टरदारांनी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचा दबाव आणण्याचा आमच्यावरती प्रयत्न केला, परंतु अशा कोणत्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही. मोडनिंबचे रस्त्याचे काम हे इस्टिमेट प्रमाणेच आम्ही करून घेणार, अन्यथा इस्टिमेट प्रमाणे जर काम केलं नाही तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाची तयारी केलेली आहे. तीव्र आंदोलन छेडू, परंतु या मोडनिंबचं हे रस्ता हे भविष्य आहे, हे भविष्य आम्ही खराब होऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.